जय हरी प्रासादिक भजन मंडळ मुख्य गायक मिलिंद पुजारी माऊली आणि सहकारी यांना आपल्या सहकाऱ्यांसमवेत व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ तृतीय वर्धापन दिन सोहळा आणि भव्य दिव्य अशी भजन स्पर्धा या भजन स्पर्धेचं या ठिकाणी खरोखरच सुंदररित्या या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्यासाठी आपण सर्व रसिक श्रोते वर्ग सकाळपासून उपस्थित आहे, त्यासाठी आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ आपला खूप खूप आभारी आणि ऋणी आहे. या सादरीकरणानंतर लगेचच आपण थोडीसा विश्रांती घेणार आहोत. या भोजनासाठी विश्रांती घेणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. परीक्षकांच्या माहितीसाठी व्यासपीठावरती स्थानपन्न भजन स्पर्धक मंडळ आहे. भजन अनुक्र अनुक्रमणिका क्रमांक चौदा जय हरी प्रासादिक भजन मंडळ, मुख्य गायक मिलिंद पुजारी माऊली आणि डपलीवादक आहेत अनंत तांबुटकर माऊली आणि चकवावादक आतिश कोसंबिया आणि भरत मोरे माऊली आणि सर्व सहकारी. या सादरीकरणानंतर थोड्या विश्रांतीची वेळ आहे आणि या विश्रांतीमध्ये आपण भोजनाकडे वळणार आहोत, याची सर्व श्रोतेवर्गाने नोंद घ्यावी.
Hello mic hello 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 mic hello
Hello hello hello
hello hello hello hello hello
hello hello hello hello hello.
व्यासपीठावरती उपस्थित भजन स्पर्धक मंडळ आहे. जय हरी प्रासादिक भजन मंडळ मुख्य गायक मिलिंद पुजारी माऊली आणि डपलीवादक अनंत तांबुडकर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ सद्गुरु साईनाथ गणपती गजानन हर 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 बजरंग. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राजा राजा राम राम राम, आ हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे
राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण
आ गोवर्धन गिरधारी मुरारी.
गोवर्धन गिरधारी मुरारी.
हा गोवर्धन
गिरधारी मुरारी.
हा गोवर्धन गिरधारी मुरारी. राजा राम राम राम, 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 राजा राम राम राम. आ हरी जय जय
हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम,
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. पाहता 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 मनान पुरे धनी, योगी साजनी. देखिला देखिला गमाये देवांचा देवो, दे हा दे फिटला संदेहो, फिटला संदेहो, निमाल तुझे पण योगिया अनंत रूपे अनंत वेसे,
अनंत रूपे अनंत वेसे, अनंत रूपे अनंत वेसे.
आ देखिले म्या त्यांची बाप रखुमा देवीवरू, बाप रखुमा देवीवरू, खुण बाणली कैसी योगिया. विठ्ठल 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 विठ्ठल. आ काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी, लागला वेणूच्या पाठी, वेणू पाठी लागला वेणूच्या पाठी, धेनू पाठी लागला धेनूच्या पाठी. काळी घोंगडी
हाती काठी, काळी घोंगडे, काळी घोंगडे हाती काठी, काळी घोंगडे हाती काठी, लागला वेणूच्या पाठी, वेणू पाठी लागला वेणूच्या पाठी, वेणू पाठी लागला वेणूच्या पाठी.
राधा गोरटी हाती काठी, राधा गोरटी हाती काठी,
राधा गोरटे हाती काठी, राधा गोरटे हाती काठी,
लागले श्रीकृष्णाच्या पाठी, लागले श्रीकृष्णाच्या पाठी,
लागले श्रीकृष्णाच्या पाठी, लागले श्रीकृष्णाच्या पाठी,
लागले श्रीकृष्णाच्या पाठी. काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी, काळी घोंगडी हाती.
काठी, काळी घोंगडी हाती काठी, लागला
वेणूच्या पाठी धेनू पाठी लागला वेणूच्या पाठी धेनू पाठी लागला वेणूच्या पाठी.
हरे हरी करुणा मुरारी तिच काठी.
हरे हरे करुणा मुरारी तिसगाठी, हरे हरे करुणा मुरारी तिसगाठी.
बैसला यमुना तिरी, बैसला यमुना तिरी,
बैसाला यमुना तिरे, बैसाला यमुना तिरे,
बैसला यमुना तिरी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी, लागला
वेणूच्या पाठी धेनू पाठी लागला वेणूच्या पाठी धेनू पाठी लागला वेणूच्या पाठी.
एका जनार्दनी झाली लाटी, एका जनार्दनी झाली लाटी,
एका जनार्दनी झाले लाटे, एका जनार्दनी झाले लाटे,
घातली पायावरी मिठी, घातली पायावरी मिठी,
घातले पायावर मिठे, घातले पायावर मिठे,
घातली पायावरी मिठी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी, लागला
वेणूच्या पाठी धेनू पाठी लागला वेणूच्या पाठी
वेणू पाटी, लागला वेणूच्या, लागला वेणूच्या, लागला वेणूच्या पाठी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. जय हरी प्रासादिक भजन मंडळ मुख्य गायक मिलिंद पुजारी माऊली आणि सहकारी आपण या ठिकाणी आलात आणि आपली सेवा सादर केलीत. खरं तर माऊली तुमच्या सादरीकरणाच्या अगोदर मला वाटतं तुमचा जो पेहराव आहे म्हणजे पोशाख आहे त्याकडे बघून थोडं कौतुक वाटतं. म्हणजे खरोखरच आपलं सादरीकरण करत असताना जे वेगवेगळे रंग जसे कलाकार श्रोतेवर्गापर्यंत पोहोचत असतो तसे वेगवेगळे रंग कलरचे शेले तुम्ही परिधान केलेत. म्हणजे चकवा वादकाला, डफलीवाल्याला, गायकाला वेगळा शेला, कोरसला वेगळा शेला, तुमच्या जे पोशाख आपण परिधान केले त्यामध्ये लिहिलेलं जय हरी. खरोखरच हृदयाजवळ जेव्हा जय हरीचं नाव असतं ना तोपर्यंत खरोखरच असं वाटतं की आपण देखील त्या जय हरीच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचलोय. माऊली तुमच्यासाठी एवढंच म्हणेल की आपल्या स्वतःला असे तयार करा की आपला विरोधकाला देखील आपला पाय खेचण्याऐवजी आपला हात धरून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. असं आपला आपलं सादरीकरण असलं पाहिजे माऊली. असंच आपलं काहीतरी थोडंसं सादरीकरण वाटलं, यासाठी धन्यवाद आपण या ठिकाणी आलात. आणि अभंग देखील तितक्याच ताकदीचा सुंदर अभंग होता. योगिया दुर्लभ तोम्या देखील साजनी.
ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आहे, खरोखर सुंदर असा अभंग आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे योगिया दुर्मिळ असे पांडुरंगाचे दर्शन मला झाले आणि ते किती पाहिले तरी मला मनाला तृप्ती मिळत नाही. असे पांडुरंगाचे दर्शन मला सदैव तृप्त करणारे असे द-, आपलं जे दर्शन आहे पांडुरंगाचं ते असं घडत राहो. असे नित्यंत अनंत रूपे, ही अनंत तुझी रूपे आहे ती मला कुठेतरी दिसत राहावी, प्रत्येका ठिकाणी मानवामध्ये दिसत राहू दे, प्राणी मात्रामध्ये दिसत राहू दे, असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. प्राणी मात्रावरती दया करा, असे हे ज्ञानेश्वर माऊलींचा सुंदर असा अभंग आपण या ठिकाणी सादर केलात. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा माऊली. इतक्या लांबून इकडे आपण आलात, विरारवरून आलात आणि आपली सुंदर सेवा सादर केलीत, त्यासाठी आवड हरिनामाचे रेल्वे प्रवासी भजन मंडळ आपला शतशः आभारी आणि ऋणी आहे. मी मंडळाचे आधारस्तंभ सन्माननीय प्रकाश चौगुले माऊली यांना विनंती करतो, त्यांनी जय हरी प्रासादिक भजन मंडळ मुख्य गायक मिलिंद पुजारी माऊली आणि सहकारी यांचा सत्कार करावा. धन्यवाद माऊली. आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे आधारस्तंभ प्रकाश चौगुले माऊली यांना विनंती करतो, त्यांनी जय हरी प्रासादिक भजन मंडळाचे मुख्य गायक मिलिंद पुजारी माऊली आणि सहकारी यांचा सत्कार करावा. गोपाळ कृष्ण महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.